जवळपास दोन
आपलं नाव सांगायचं आहे आणि आपण कुठून आहात आणि किती दिवसापासून जॉईन आहात?
2 महिने झाले मॅडम. मी मंगरुळपीरवरून.
2 महिने पूर्ण झाले?
हो मॅडम.
ओके. आणि काय बदल जाणवतोय या 2 महिन्यात?
मॅम, माझं शुगर 550 पर्यंत होत होता मॅडम, आता एकदम नॉर्मल झाला.
Wow, great. सगळ्यांनी क्लॅपिंग करायचंय. Wow, amazing.
आणि मला कमरेचा त्रास खूप होता, गुडघ्याचा त्रास होता. मला सकाळी उठणं म्हणजे होतच नव्हतं मॅडम.
शुगर किती होती म्हटले? 550 असायची?
पर्यंत वाढत होती मॅडम. मग त्याच्यानंतर थोडी कमी झाली एकदमच, आता नॉर्मल झाली 2 महिन्यापासून.
आणि आता वाव. आणि अजून अजून काय त्रास थांबलेत?
आणि वजन कमी झालं, 9 किलो वजन कमी झालं मॅडम.
9 किलो वजन कमी झालं.
हो मॅडम.
सर्वांनी क्लॅपिंग करायची आहे. 9 किलो वजन या वयात, खूप छान.
बहुत बढिया. वय किती आहे मॅडम आपलं?
माझं आता रनिंग 44 आहे.
44 वय आहे. येस. आणि अजून काही त्रास होते आपल्याला शुगर व्यतिरिक्त?
बीपी लो होत होती मॅडम माझी, आता बीपी पण लो होत नाही.
बीपी पण नॉर्मल झालाय.
हो, नॉर्मल बिलकुल. नाही तर 2-3 दिवसात मला.
बहुत बढिया. येस. आपण आनंदी आहात मॅडम?
हो मॅडम, आता खूप फ्रेश वाटते. धन्यवाद कुलदीप सरांची.
येस, खूपच छान. आणि येस, मी निशब्द होते कधी कधी. खूप छान वाटतं खरंच, खूपच सुंदर, खूप सुंदर. येस, बहुत बढिया सर. सोनुदास सर, कंटिन्यू. मलाच नाही सुचत.
येस मॅम, घ्या घ्या.
पण खूप छान, खूप.